सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. कालच एक रात्री ऑफिशियल अनाउन्समेंट तुमच्यापर्यंत केलेली होती की महाराष्ट्र पोलीस भरती जी की 14,144 जागांसाठी मंत्रिमंडळामध्ये ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. पाठीमागच्याच महिन्यामध्ये 27 तारखेला एक बैठक झालेली होती आणि बैठकीमध्ये नवीन भरतीसाठी म्हणजेच जे की 2025ची आहे, 24-25ची, त्याला परमिशन भेटलेली आहे. ऑफिशियल जागा किती होत्या, काय होत्या, हे सगळं काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. पण आता आपल्याला बघायचं आहे की थोडक्यात जागा किती होत्या आणि त्याच पद्धतीनं जे मुलांचे प्रश्न होते की भरती लगेच पडणार का, हा एक विषय. दुसरा विषय, जागा या 14,114 याच फिक्स राहतील का की बदलतील, भरतीवर सरकारचं काय मत आहे हे एक आपल्याला सांगायचं आहे आणि अजून किती कोणत्या अडचणी आहेत त्याच्यावरती आपल्याला बघायचं आहे. सो अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे. काल सुद्धा संध्याकाळी तुम्हाला सांगितलेलं होतं की लेट व्हिडिओ पोस्ट केलेला होता तुमच्यापर्यंत आणि ते काल इव्हनिंगला परिपत्रक आलेलं होतं जे तुमच्यापर्यंत पोस्ट केलेलं होतं. सो आजचा व्हिडिओ जो आताचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. आणि त्याच पद्धतीनं तेच जर परिपत्रक तुम्हाला बघायचं असेल तर टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकून दिलेलं आहे, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेऊ शकताय. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो अतिशय महत्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी ज्या जागा होत्या त्या जागेचे विश्लेषण काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं होतं. पण सगळंच परिपत्रक न दाखवता, वाचून न दाखवता फक्त जागा कुठून कुठेपर्यंत आहेत तर परत एकदा सांगतोय. 31 डिसेंबर 2024, एक सॉरी 1 जानेवारी, 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 च्या रिक्त जागा प्लस 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 च्या संभाव्य रिक्त जागा, संभाव्य रिक्त जागा या दोन्ही वर्षाच्या पिरियड मधल्या ज्या जागा आहेत त्याची इन्फॉर्मेशन काल दिलेली होती. आणि हे अशा पद्धतीने हा पिरियड आहे भरतीचा. तर एकंदरीत शिपाई असेल, चालक असेल, त्याच पद्धतीनं तिसरी आहे पोस्ट किंवा घटक तो म्हणजे बॅट्समन आहे, बॅट्समन. त्यानंतर चौथा घटक आहे तो म्हणजे SRPF आणि पाचवा घटक आहे तो म्हणजे तुमचा कारागृह. तर अशा पद्धतीनं एकंदरीत किती जागा आहेत बघणार आहोत आपण परत एकदा शॉर्टमध्ये. तर तब्बल 10,908 जागा या आहेत शिपाई पदासाठी. खूप मोठ्या जागा आहेत, लक्षात ठेवा. त्यातल्या त्यात तर बघायला गेलं तर चालक पदासाठी 234 जागा, ह्या जागा कमी आलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं बॅट्समनसाठी फक्त 25 जागा आहेत आणि 2393 जागा म्हणजे 2393 जागा या SRPF साठी आहेत. आणि त्याच पद्धतीनं कारागृहासाठी 554 जागा, या एवढ्या जागा घटक वाईज या महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी येणाऱ्या पडणार आहेत. सो अशा पद्धतीने एकंदरीत जागा बघायला गेलं तर 14,114 जागा, आकडा पण खतरनाक आहे.
14,114 जागा ह्या आताच्या 2024-25च्या पोलीस भरतीसाठी या पडणार आहेत. सो हे झालं कालचं जे परिपत्रक आलेलं त्याचं मार्गदर्शन थोडक्यामध्ये. आता जे मुलांच्या मनामधले जे प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत. तर पहिला प्रश्न जो होता की भरती लगेच पडणार काय? एक लक्षात घ्या, भरती पाडत असताना संभाव्य रिक्त जागा, रिक्त जागा असतील, त्याच पद्धतीने पदोन्नतीने किंवा त्याच पद्धतीने ट्रान्सफर वगैरे झालेले असतील किंवा मयत झालेले असतील किंवा जे काही असतील त्या पॉसिबिलिटी पकडून मगच भरती पडली जाते. त्याच पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यातील, म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे असतील त्या जिल्ह्यातील प्रत्येक घटक वाईज पूर्ण जिल्ह्यातल्या रिक्त जागेचा अहवाल यावा लागतो आणि हा अहवाल हा वित्त विभागाला सुपूर्द करावा लागतो. त्यानंतर वित्त विभाग परमिशन देते, जे काल वित्त विभागाने परमिशन दिलेले आहे. एक गोष्ट खूप महत्वाची आहे, पाठिमाच्या भरतीतला अनुभव सांगतोय की वारंवार 3 महिने, 4 महिने, 5 महिने फक्त आणि फक्त रिक्त जागेमध्ये तरतुदी किंवा रिक्त जागेमध्ये त्या त्रुटी, प्रॉब्लेम हे बरोबर नव्हतं म्हणून पाठीमाग पाठवलं, असे सारखे सारखे प्रत्येक जिल्ह्याचे परिपत्रक आउट होत होते. म्हणजे ज्या काही रिक्त जागा होत्या त्या रिक्त जागेवरतीच ऑब्जेक्शन होतं पाठीमागच्या भरतींवरती आणि जवळजवळ 3-4 महिने ह्या लेट होत होत्या. पण आताच्या घडीला त्यांनी परिपत्रकामध्ये सांगितले की वित्त विभागाच्या परमिशननुसारच आम्ही भरती पाडवलोय. त्यामुळे एक गोष्ट फिक्स आहे की याच्यासाठी वित्त विभागाने परमिशन हे ऑलरेडी दिलेली आहे. वित्त विभाग परमिशन दिलेले आहे, ऑलरेडी दिलेले आहे. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा किंबहुना महाराष्ट्रातील कोणतीही भरती असू दे, त्याला वित्त विभागाची परमिशन घेऊनच भरती पाडावी लागते. जर वित्त विभागाने जर तरतुदी सांगितल्या, त्रुटी सांगितल्या किंवा चुकीच्या काही गोष्टी सांगितल्या तर तो अहवाल परत जातो आणि त्यासाठी मग 15 दिवस, 1 महिन्याचा अहवाल किंवा अहवाल रिटर्न येऊपर्यंत वेळ जातो. सो अशा पद्धतीने भरतीला तारीख पे तारीख होत जाते. पण आताच्या घडीला जे परिपत्रक आउट झालेलं आहे त्या परिपत्रकामध्ये त्यांनी नमूदच केलेलं आहे की वित्त विभागाची परमिशननेच, परवानगीनेच. सो एक पहिली गोष्ट खूप महत्वाची की वित्त विभागाची परमिशन भेटले तर 14,114 जागेसाठी यांची परमिशन दिलेली आहे. सो अशा पद्धतीनं हे भरती लगेच पडणार का? तर आता इथनं पुढं मग पाठीमागच्या सरकारनं काही घोषणा केलेल्या होत्या किंवा हे सरकार दोन्ही सुद्धा सोडा, 2 टर्म वगैरे त्यांचाच आहे. सो काही गोष्टींचा विचार केला जाईल आणि मग एकत्रित भरती पाडली जाईल. याच्यासाठी सरकारचं काय मत आहे हे पण तुम्हाला पुढे मी सांगणार की भरतीवरती सरकारचं काय मत आहे हे पण सांगेन. तर भरती लगेच पडणार का? एक तरी गोष्ट आहे की पॉसिबिलिटी वाढलेल्या आहेत, पूर्णपणे पॉसिबिलिटी वाढलेल्या आहेत आणि वातावरण एकदम छान आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कुठेतरी हे क्लायमेट सांगते की भरती येणाऱ्या काही महिन्या, 1.5-2 महिन्यामध्ये पडून जाईल. म्हणजेच सरकार जे बोलत होतं त्याच ठिकाणी ही भरती जात आहे, लक्षात ठेवा. म्हणजे हे सगळं प्री प्लॅन्ड होतं, सगळं सगळं प्री प्लॅन्ड होतं, लक्षात ठेवा. भरती लगेच पडणार का ह्याच्यावरती बोललो, एक 1.5-2 महिन्याच्या पिरियडमध्ये ही भरती पडण्याची शक्यता जोरात आहे. आता जागा 14,114 जागा एवढ्याच पडणार का किंवा एवढ्याच राहतील का किंवा वाढतील का किंवा जे प्रश्न होते पोरांचं त्यांच्यावरती एक बोलूयात आपण. एक गोष्ट खूप महत्वाची की एक 7-8 महिन्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं होता विषय. तर 9,000 जागांचं त्यांनी टार्गेट ठेवलेलं होतं. टोटल 9,000 जागा ह्या नवीन पदभरतीसाठी डोक्यात घेतलेल्या होत्या आणि त्यांचं म्हणणं होतं की 10,000 जागा ह्या दरवर्षी रिकाम्या होत असतात. तर इथं जर बघायला गेलं तर 9,000 जागा एका वर्षाच्या प्लस 2 वर्षाच्या 24 आणि 25च्या असं 18,000 जागेची पॉसिबिलिटी पाहिजे होती, पण ती पडली डायरेक्टली 14,114 वरती. पण त्यांनी जर 9,000 पाडली असती तर कुठं चुकी झाला असता आणि जागा कमी झाल्या असत्या आणि तुमच्या वर्दीच्या सिलेक्शनची पॉसिबिलिटी कमी झाली असती. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय की आता जागा या 14,114 या फिक्सच असणार आहेत, त्यामध्ये काही कमी होणार नाही, पण वाढण्याची शक्यता पण जोरात आहे, ते पण नाकारता येत नाही. का? याच्यामध्ये बघायला गेलं तर SRPFच्या गट स्थापना असतील, पुण्याला सुद्धा 5 नवीन स्टेशन किंवा ठाणे जे आहेत त्यांची निर्मिती असतील, त्याच्यामध्ये मग 800 प्लस 500 अशा पद्धतीने जवळ 1300 पोलिसांची गरज आहे. मग हे सुद्धा याच्यामध्ये येऊ शकतं का? हा एक घटक आहे. अशा पद्धतीने महिला पोलिसांची निर्मिती आहे, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न आहे. म्हणजेच एकंदरीत या जागा तर फिक्स राहतीलच, एक चांगली गोष्ट आहे, हे 14,114 जागा आहेत, पण याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते, हे मात्र नक्कीच याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. कारण की पाठीमागच त्यांनी एक मीटिंगमध्ये एक ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड सांगितलेलं होतं की एवढ्या एवढ्या जागेंना आम्ही परमिशन दिले आणि त्याच पद्धतीनं जे की पुण्यातले वगैरे अशा पद्धतीने जे काही नवीन गट स्थापना केले तिथं आम्ही नवीन पदभरतीसाठी सुद्धा परमिशन दिलेले आहे. म्हणजेच एक पॉसिबिलिटी आहे की ह्याच्यामध्ये जागा वाढ होऊ शकते, पण आता हे सरकारच्या हातात आहे, ह्याच्यावरती काय होणार हे सगळं त्यांच्या हातात आहे. सो एकंदरीत 14,114 जागा हे फिक्स असतील, त्याच पद्धतीने ह्याच्या पुढेही जाऊ शकतात, ते येणारे काही दिवस सांगतील. तिसरा मुद्दा, भरतीवरती सरकारचं काय मत होतं किंवा काय मत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्था असतील, मग त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, जे काही असतील त्यांच्या निवडणुका या ऑक्टोबर महिन्याचं जे काही खंडपीठाने त्यांनी आदेश दिलेले होते की 4 आठवड्यामध्ये आम्हाला सांगा, तुमचं टाइम टेबल द्या. मग सरकारनं 4 आठवड्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी पोच केल्या आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ह्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यावरती त्यांनी ग्रीन सिग्नल दिला आणि मग त्यामध्ये आलेत. मग त्याच्या आचारसंहिता अगोदर आली, मग इलेक्शन आलं, मग निकाल आलं, मग ह्या सगळ्या गोष्टीत अडकत जाणार. आणि सरकार जे म्हणत होतं की 15 ऑक्टोबरच्या नंतर आम्ही भरती पाडणार आहोत, हे मग जे प्री प्लॅन जे मगापासून बोलतोय ते कुठतरी सरकारचं मत आहे तसंच आहे आणि त्याच पद्धतीने ती काम करत आहेत. कोण कितीही काय बोललं तर ते सरकारचा जो विषय होता ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान, तर ते ऑक्टोबरच्या दरम्यानच भरती पाडू शकतात, लक्षात ठेवायचं. आणि ह्याच्यामध्ये मग प्लस मायनस होऊ शकतं, कारण की निवडणुकींचा विषय आहे. मग आदर्श आचारसंहिता म्हणजे काय आणि मग त्यातले रूल्स रेग्युलेशन काय आहेत ह्याच्यावरती पाठीमागे व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुमच्यापर्यंत आपण ह्या टेलिग्रामच्या माध्यमातून पोस्ट करतोय. पण आता भरतीवरती सरकारचं काय मत आहे तर ग्रीन सिग्नल तर आहेत, 100% भरती पडणार यात काही शंकाच नाही. जागा पण फिक्स आहेत, जागा पण मोठे आहेत. आता विषय अशा पद्धतीने आहे की येणाऱ्या काही महिन्यांमध्ये ही भरती पडून जाईल. जे सरकार म्हणत होतं की सप्टेंबर ऑक्टोबर नंतर आम्ही भरती पडणार आहोत, तर सो त्या पद्धतीनं ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान ही भरती पडू शकते, एवढं लक्षात ठेवायचं. आता सगळ्यात महत्वाचा चौथा पॉईंट आहे, अजून कोणत्या अडचणी याच्यामध्ये येणार आहेत.
हे सरकारचं झालं इथनं आधीचं. आता मुलांच्या अडचणी काय? एक म्हणजे वयवाढ, लय महत्वाचा मुद्दा आहे जो गाजलेला आहे, पण सरकारचं याच्याकडे लक्ष नाही आहे. वयवाढ. दुसरी उंचीमध्ये सूट आणि तिसरा बरोबर ज्या ज्यावेळी भरती पडत असते त्यावेळी एक आरक्षणाचा एक विषय असतो, तो भरतीतला जो मुद्दा आहे तो कळीचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. असे तीन घटक आहेत. हे घटक परत ज्यावेळी भरती पडतात त्यावेळी उठतात आणि मग आंदोलन आणि मोर्चा आणि ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात. वयवाढीचा विषय आहे, ज्या मुलांमुळे पुण्यामध्ये वयवाढ झाली त्या मुलांचं वय हे 3, 2, 2.5 वर्षांनी वाढलेलं आहे. आणि मग सरकार म्हणते की एमपीएससीच्या धर्तीवरती आम्ही जर वयवाढ द्यायची म्हणलं तर एक वर्ष वयवाढ दिली तर या पोरांचं काय मग? ज्या पोरांमुळे लढायला यश भेटलं त्या पोरांचं काय मग? नुकसानच आहे. आणि त्यांच्यामुळे जर गोष्टी होत असेल आणि तीच जर मुलं बाहेर पडत असतील तर हे कुठं चुकीचं आहे. त्यामुळं ह्या मुलांना कायमस्वरूपी तुम्ही ह्या आताच्या घडीला भरती पाडत असताना या सेवा प्रवेश नियमामध्ये सगळ्या गोष्टी तरतुदीमध्ये काही चेंजेस करून तुम्ही ह्या मुलांना पहिला वयवाढ द्या आणि मगच तुम्ही भरती पाडा. ह्याच्या आधी पण बोलतोय आणि आता पण बोलतोय, कारण की नवीन सुद्धा मुलं इन झाले त्यांचं पण नुकसान होणार. जेवढी भरती लेट होईल तेवढी त्यांचं वय वाढत राहील आणि ही मुलं जी गेले त्यांचं पण वय नुकसान झालेलंच आहे, मग दोघांचं पण नुकसान होणार आहे. शिवाय मधली जी आहेत शेवटचा ट्राय ती सुद्धा मुलं बाहेर पडतील. सो अशा पद्धतीने 3-4 पॉसिबिलिटी आहेत ज्यांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात आहे. सरकारला विनंती करतोय की या वयवाढीच्या मुलांना 2-3 वर्ष जे काय असतील ते वय वाढून द्या आणि लवकर लवकर भरती पाडा. भरती पाडल्यानंतर हा समूह जर रस्त्यावर उतरला तर समिती गठीत करणार, हे करणार, ते करणार, मिटिंग होणार, असं होणार, तसं होणार, परत भरतीला लेट होणार. हे नको आहे. याच्या आधीच हा विषय करायला पाहिजे. उंचीचा विषय बघूयात आपण. उंचीमध्ये ST category असेल 5 सेंटीमीटर सूट देण्यात येणार होती, त्याच्यामध्ये तरतुदी आहेत अजून, त्या तरतुदीमध्ये चेंजेस करून त्यांना करावं लागेल. आणि आदिवासी समाज जो होता तो आदिवासी समाजाला मूळ प्रवाहात आणण्यासाठी सरकारनं त्यांना सुद्धा हाईटमध्ये सूट देण्याची घोषणा केलेली होती. ती एक लवकर लवकर पोलीस भरतीसाठी करून या मुलांना हाईटमध्ये सूट देण्यात यावी अशी विनंती करतोय. आणि तिसरा मुद्दा आरक्षणाचा मुद्दा आहे. बरोबर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी जर भरती बघायला गेलं तर पोलीस भरती आहे, त्यामुळे इथं खूप मोठा समूह आहे आणि हा समूह आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरतो आणि 100% त्यावेळी मग सरकारचा निषेध करतो, खूप मोठे नुकसान करण्याचा प्रयत्न करतो. पण एक विषय आहे, आरक्षण जे काय असेल तो मुद्दा या सरकारनं सोडवूनच याच्यावरती विचार करूनच भरती पाडायला पाहिजे, कारण त्या सुद्धा मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. नसेल तर ह्या मुलांचा लय मोठा मॅटर होऊ शकतो. EWS प्रकरण, मुंबईचा निकाल, जॉईनिंग काही दिवस काही महिने ह्या EWSच्या प्रकरणामुळे सुद्धा प्रलंबित होता आणि ह्याचं नुकसान असं होतंय की भरती जुनी असते, भरती 22-23च्या असली तर 24-25च्या मुलांबरोबर जॉईनिंग, मग लेट सगळं चालू होतंय. भरती जुनीच, मारलंय जुनच सगळं, निवड झाल्या जुनीच, पण ट्रेनिंग ब्रिनिंग पगार बिगार सगळं सगळं, पदोन्नती बिदोन्नती हे सगळं या मुलांच्या सोबत होतंय. मग कुठं त्या मुलांना सुद्धा वाईट वाटते. म्हणून म्हणतोय की आरक्षणाचा मुद्दा पहिला पूर्ण करा आणि मग तुम्ही भरती पाडा. म्हणजे हे तीन गोष्टी आहेत या अडचणीच्या ठरणार आहेत, लक्षात ठेवा. या तीन गोष्टी ज्या आहेत त्या आरक्षणाच्या किंवा पोलीस भरतीच्या पिरियडमध्ये ह्या थोड्याशा अडचणीच्या ठरणार आहेत. सो सरकारला विनंती करतो की त्यांनी आत्ताच या सगळ्या गोष्टी करून लवकर लवकर भरती कशी पडता येईल यासाठी विनंती करून त्याच्यावरती तोडगा काढावा आणि लवकर लवकर भरती पाडावी, हे मात्र नक्कीच. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तुम्हाला की जागा किती आहेत, जसं की काल सांगितलं होतं की आज सकाळी व्हिडिओ येणार आहे. सो जागा किती आहेत हे पण सांगितलं, 10,908, 234, 25, 2393, 554 आणि एकंदरीत 14,114. जे 9,000च्या आसपास पकडत होतो, 10,000च्या आसपास, ते 14,000 प्लस जागा ह्या पडलेल्या आहेत. नशीब आहे यावेळी. काय करायचं तुम्ही ठरवा, वेळ घालवू नका. आता अजूनही सांगतोय, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, ही तळमळ तुमच्या एका पोस्टसाठी, तुमच्या एका वर्दीसाठी आणि 100% तुम्ही ही वर्दी मिळवणार म्हणजे मिळवणार. सो अशा पद्धतीने 14,114 जागा आहेत. भरती लगेच पडणार का ह्याच्यावरती बोललो, जागा किती आहेत ह्याच्यावरती बोललो आणि हे चेंज होणार का ह्याच्यावरती बोललो किंवा वाढतील का ह्याच्यावरती सुद्धा बोललो. अजून कोणत्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये बघायला गेलं तर वयवाढीचा विषय आहे, उंचीमध्ये सूट आहे आणि आरक्षणाचा विषय आहे. ह्याच्या सगळ्या मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. सो अजून एक महत्वाची गोष्ट की लेखीसाठी आपली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 4000 प्रश्न असणारी 341 पानांची कोम्बो आणि जम्बो PDF batch जे आहे ते तुमच्यापर्यंत आपण अवेलेबल केले. 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये वनरक्षक भरती असेल, त्याच पद्धतीनं दारूबंदी भरती असेल, ते डिफेन्स क्षेत्रातले आहेत महाराष्ट्र डिफेन्सच्या. सो याच्यामध्ये 53 प्लस क्वेश्चन ह्या PDF मधले होते. 53 प्लस क्वेश्चन हे PDF मधले होते. ही PDF जी आहे ती 4500 प्रश्न संच आहेत, 4500 प्लस प्रश्न आहेत, 341 पाने आहेत तब्बल या PDF मध्ये. जी लाईफ टाईम आहे, एकच टाइम घ्यायची, परत काय परचेस करायची गरज नाही, परत ती काय डिलीट होणार नाही, एकदा घेतली की कायमस्वरूपी तुमच्यासाठी. यामध्ये 53 क्वेश्चन मागच्या याच्यामध्ये आले होते हे पण बोललो. आणि जर बघायला गेलं तर प्राइस एक 90 पैशाच्या आसपास एक पेज तुम्हाला देतोय आपण, 90 पैशाच्या आसपास एक पेज देतोय. सो अशा पद्धतीनं ही PDF अतिशय महत्वाची आहे, जी अतिसंभाव्य प्रश्न आहेत, जी सरळ सेवेच्या माध्यमातून घेणारे एक्झाम असू देत, मग TCS असेल, मग IBPS असेल, किंवा त्याचबरोबर जे की ऑफलाईन पेपर, जसं की काल च्या जे परिपत्रक आले जे मगापासून सांगतो त्याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची शेवटची लाईन नमूद केले की पोलीस भरती ही OMR based होणार आहे. म्हणजे एक फिक्स झालं की पोलीस भरती ही ऑफलाईन होणार आहे, अजिबात ह्याच्यावरती वेळ घालू नका. कोणतर मध्येच फिजिकल झाल्यानंतर साफ सोडणार की ऑनलाईन होणार आहे, ऑनलाईन होणार आहे आणि मग घाबरून जाल, काय गरज नाहीये. पहिल्याच वेळी ज्या गोष्टी सांगितलेल्या असतात लक्षात ठेवा, त्याच कंटिन्यू फॉलो करायला लागतात. त्यामुळं इथून पुढं ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार अजिबात विचार करू नका. तुमची एक्झाम आहे पोलीस भरतीची ती ऑफलाईनच होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय तो म्हणजे जे की 90 पैशापर्यंत तुम्हाला ही PDF देतोय. 4500 प्रश्न आहेत, अतिसंभाव्य आहेत.
341 पानांची पीडीएफ आहे. तुम्हाला जर मेसेज करायचं असेल, तुम्हाला जर ही पीडीएफ हवी असेल, वन टाइम परचेस करा, कायमस्वरूपी कितीही वेळा वाचू शकताय, काहीही करू शकता, लक्षात ठेवा. सो 8468996178 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा जो या स्क्रीनवरती आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करून टाका. आणि आजपासून, आत्तापासून मनाशी गाठ बांधा की जोपर्यंत एक पोस्ट निघत नाही तोपर्यंत दिवसाची रात्र करणार आहे. जागणार म्हणजे जागणार, एवढा अभ्यास करणार, एवढं फिजिकल करणार, खतरनाक म्हणजे खतरनाक, 100% एक पोस्ट ही मिळवून दाखवणार म्हणजे दाखवणार. कारण की ह्यानंतरची जागा 7 ते 8 हजार म्हणजे 50% लॉस, 50% कमी येणार आहे, लेस. समजलं का म्हणतोय? सो आताच विचार करा काय करायचं, काय करायचं विचार करा. आत्ताचे 4 महिने जर तुम्हाला 43 वर्षाची नोकरी, भाकरी, वर्दी मिळवून देत असेल, हे 4 महिने किती महत्वाचे असतील याचा विचार करा. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. पीडीएफ हवे असेल तर 100% स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा आणि आजपासून तयारी सुरुवात करा. त्याच पद्धतीनं हे परिपत्रक बघायचं असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा जॉईन करा. आणि त्याच पद्धतीनं युट्यूबला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की ज्या जागा जिल्हा वाईज, घटका वाईज येणार आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपला चॅनल महाराष्ट्रामध्ये पहिला करतोय. सो लवकर लवकर आपला चॅनल पण सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन भरतीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी ते थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.